महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार व हेमंत गोडसे यांनी शक्ती प्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी दिंडोरी लोकसभा व हेमंत गोडसे यांनी नाशिक लोकसभेकरिता आज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला आहे. महायुतीच्या भाजपच्या उमेदवार भारती पवार व शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांची बीडी भालेकर मैदान, नाशिक येथून रॅलीला सुरुवात झाली. बोहडा पथकाने स्वागत करत ही रॅली शालिमार मार्गे ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. यावेळी या रॅलीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ सहभागी झाले होते. दरम्यान रॅलीचा समारोप प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाशिकमध्ये आगमन झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. या रॅलीत महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
येणाऱ्या या महा नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.